नमस्ते सर्वांना. रामरक्षाचा पुढील भाग पाहूयात. रामो दाशरथी शूरो लक्ष्मणानुचरो बली काकुत्स्थ पुरुष पूर्ण कौसल्येयो रघुत्तमः. दाशरथी विसर्ग आलेला आहे. काकुत्स्थ तोला सला थ आहे, पुढे विसर्ग आहे, इथे विसर्ग आहे, इथे विसर्ग आलेला आहे. कौसल्येयो ल ला य आहे, तला त आणि म च्या पुढे विसर्ग आहे. अजून एकदा बघूयात. रामो दाशरथी शूरो लक्ष्मणानुचरो बली काकुत्स्थ पुरुष पूर्ण कौसल्येयो रघुत्तमः. Jay Shree Ram.